एका फाइल्सने जग हादरलं आणि एका पुस्तकाने संसदाचं कणा मोडलं. आता नेमकं हा प्रश्न काय आहे या ठिकाणी समजून घेऊया आणि नरेंद्र मोदीजींचं नाव या दोन्ही ठिकाणी उल्लेख करण्यात येत आहे. तथ्य काय, सत्य काय या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. खरंच नरेंद्र मोदींचं नाव एपिस्टन फाईलमध्ये आहे का, की खरंच four stars of destiny नावाचं पुस्तक संसदेला किंवा भाजप सरकारला पाडण्याची ताकद ठेवते काय? स्पष्टपणे या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नवीन जर असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी विजन बोलतोय. Vision three sixty मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नरेंद्र modi यांचे जेफ्री एपस्टाईनच्या गुन्हेगारी क्रियाकलापाशी किंवा क्लायंट यादीशी थेट जोडलेले कोणतेही विश्वसनीय पुरावे आहेत का? तर मुख्य उल्लेख एपस्टाईनच्या ईमेल्स आणि कॅलेंडरमध्ये मोदीचा अप्रत्यक्ष उल्लेख राजकीय मध्यस्थीच्या प्रयत्नाद्वारे आहे, जे दोन हजार एकोणीसच्या प्रस्तावात स्टीव्ह बॅननसोबत चीन विरोधी धोरणावर बैठक आयोजित करण्याचा एपस्टाईनने modi सहमत असल्याचा दावा केला, पण बैठक झाली नाही. म्हणजे यातून आता स्पष्ट होतो की या ठिकाणी मोदींचा स्पष्टपणे उल्लेख झालेला नाही. ईमेल्समध्ये मोदींचे सहकारी अनिल ambani यांचाही उल्लेख आहे, ज्यात दोन हजार आठ नंतर अमेरिकन राजदूतांचे मूल्यमापन आणि मोदींच्या अमेरिकन अधिकाऱ्यांसोबत बैठका, तसेच दोन हजार सतराच्या इस्रायल यात्रेसाठी एपस्टाईनचा सल्ला घेण्याबाबत आहे, जे एपस्टाईनचे असल्या सत्यापित दावे करण्यात आहे. भाजप मंत्री हरदीप सिंह पुरी यांचे दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा दरम्यान एपस्टाईन सोबत बैठकांचे नियोजन होते, जे एपस्टाईन निधीत नेटवर्कशी जोडलेले होते, पण गुन्हेगारी संबंधाचा कोणताही आरोप नाही. अधिकृत प्रतिक्रिया. modi आणि भाजपाने एपस्टाईनशी थेट संपर्क नाकारला. उल्लेखांना अतिशयोक्तीपूर्ण नावाचा उल्लेख म्हटले. भारताने फाईल्सना कचरा विचार म्हटले आहे. congressचे के सी वेणुगोपाल यासारख्या विरोधकांनी राजकीय दृष्ट्या प्रश्न उपस्थित केले, पण स्रोतानुसार कोणताही अपराधाचा पुरावा नाही. आता ज्वलंत माहितीवरती आपण तपासणार आहोत नक्की संसदेमध्ये काय घडलं आणि Rahul Gandhi ंनी काय इश्यू उभारला. जनरल एम एस narawane यांच्या अप्रकाशित आत्मचरित्र four stars of destiny दोन हजार वीसच्या गलवान खोऱ्यातील संकटाचा उल्लेख आहे, जिथे त्यांनी पंतप्रधान modi आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंगाकडून अस्पष्ट सूचना मिळाल्याचे सांगितले आहे, ज्यामुळे लष्करी नेत्यांना वरिष्ठांकडून स्पष्ट गोळीबारांचे आदेश मिळाले नाही.
आता राहुल गांधींनी उद्धृत केलेली मुख्य अंशे. राहुल गांधींनी चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी संसदेत रोखल्यानंतर बाहेरही उतारे वाचण्याचा प्रयत्न केला, ज्यात सरकारच्या निष्क्रियतेचा आरोप आहे. आता पंतप्रधान मोदींचे संदेश, देखिए, जो उचित समझो वो करो, जे योग्य वाटेल ते करा, ज्याला जबाबदारी टाळण्याचे म्हटले. आर्मी चीफ से कहा कि देखो भैया, आपको जो करना है करो, मेरा बस मेरी बस की नहीं है. आर्मी चीफला सांगितले, भाऊ, जे करायचे ते करा, मी नाही करू शकत. आता narawane यांचा आठवण सांगतो. मला एक गरम आलू सोपवण्यात आला. पूर्ण अधिकारासह आता सारी जबाबदारी माझ्यावर आली होती. मला गरम बटाटा दिला गेला. पूर्ण विवेकबुद्धीने सारी जबाबदारी माझ्यावर पडली, असं त्यांनी म्हणतात. स्टँडिंग ऑर्डर्स बाबत चीनी सैन्यावर गोळीबारासाठी वरिष्ठ मंजुरी आवश्यक, तरीही वारंवार मागणी असून स्पष्ट सूचना आली नाही. आता संदर्भ आणि याचा परिणाम हे होऊ शकते की हे उतारे modi सरकारच्या हाताळणीवर टीका करतात, ज्यात मोदींनी पूर्ण माहिती असूनही ठोस कारवाई टाळल्याचा दावा विरोधकांनी चर्चेची मागणी तीव्र केली. आता narawane यांनी नोंदवले की परिस्थिती स्पष्टतेची मागणी करत होती, पण वरिष्ठांनी फक्त वरून तपासतो म्हटले. चीनी टँक डोंगरापासून एक किलोमीटर अंतरावर होते. आता नेमका हा पुस्तक दोन हजार चोवीस पासून मंजुरीसाठी प्रलंबित. भाजपने अप्राधिकृत म्हटलं तर congressला राष्ट्रीय सुरक्षेच्या धोक्याचे पुरावे.